केक आणला, फुगे आणले, लय येड आहे तुम्हाला, नुसतं फोन बघायचे येड आहे.
ही आपली आजी आहे आणि आज आहे माझ्या मम्मी पप्पांच्या लग्नाचा वाढदिवस. मम्मी इकडे बघ.
काय म्हणायचं, येड आहे का?
हा अय इकडे बघ की.
ए माय ग बाई, माझी लाडाची माय हाय.
आता ह्यांनी तयारी सुरू आहे संध्याकाळच्या जेवणाची, म्हणजे आता जेवण करणारे छानपैकी भजे, मेनू वेगवेगळे आहेत. काय कसले भजे? पालक भजे. Thank you so much for that because हां मी अनियन खात नाही, त्याच्यामुळे माझ्यासाठी स्पेशल करण्यात आलेलं आहे. आणि आजची स्पेशल रेसिपी गुलाब बालुशाही.
ताटात वाढायचं जुवा.
हां तर अगं मी हे घेते. आणि आता तयारी सुरू आहे, थोड्याच वेळात आपण बड्डेचं म्हणजे ह्यांच्या. अगं तुला यायचं आहे का? हायलाईट व्हायचं आहे का? थोडंच मध्ये पॉईंट मारल्यासारखं मारता.
हा,
हा यायचं नाही.
एवढा जेवला दिसला तर दिसला.
आता ही तयारी संध्याकाळची, डीजे ब्लूटूथ जॉईन करतायत. आता आपलं सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. मी अशी नटलेली आहे आणि ही आजी, आजीला कॅमेरा आला की काय होतं काय माहिती, कशी दिसते मी.
छान.
हे बघा. आणि मम्मीची पण तयारी झालेली आहे. ॲक्च्युली ॲनिव्हर्सरी हिचीच आहे बरं का, घालते. आणि आपण काकू आले, त्यांनी मला साडी नेसवली आहे ॲक्च्युली, thank you त्याच्यासाठी. आणि बाहेर ह्यांची हा गडबड सुरूच आहे. ही बघा सगळं आता हळूहळू येत आहे.
हे असले लाईट लाव सगळे.
ए लाईट लावते सगळं.
हे असू दे रे, लाव.
टोपी मंदिरात आहे, आणायला पाहिजे.
अगं नाही, चष्मा राहू दे.
अगं मम्मी दोघं येतात.
राम आहे अरे
1 2 3 स्टार्ट.
अरे वा, गाणं पण भारी लागलं.
अरे नाही, हाल हाल.
ते काय आणले हार काय?
अक्का एवढं लाल लागलाय तुला, काय आजच लग्न झाले हा?
अरे बाबा, साखरपुडा आहे.
साखरपुडा आहे.
काय तुझं जायला लागलंय?
पटलेली आहे.
मला पटलेली आहे.
पटापट हात.
साखर नव्हती, तांदूळ आहे.
तांदूळ म्हणून साखर म्हणून तांदूळ खायला घालते.
ए, चला.
पाय पडा की.
दोघं पण पडा पाया.
प्रेम प्रेम पहिला गिफ्ट.
साखरपुड्याला पहिलं बक्षीस.
ए हर्षू घे की ते. हा दोघांनी घाला, दोघांनी.
मी याच्यावर बोलतो की.
केक कुठे आहे?
आजच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आजचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस साजरा होत असताना मला खूप समाधान वाटतंय की माझी पुरी फॅमिली इथं आहे. लग्नाच्या दिवशी ही दोन रत्न आमच्या जवळ नव्हती, पण आज ही रत्न आहेत. एक रत्न सीमेवर ते लढतंय, तर दोन रत्न दोन्ही आमच्या बाजूला आहेत आणि अनेक रत्न ही पुढे विखुरलेली आहेत. तर आजचा खूप दिवस खूप सुंदर आहे आणि इथून असेच दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एन्जॉय करणारे, सुख समाधान आणणारे आणि नेहमी प्रफुल्लित उत्साहित राहणारे आपण असणार आहोत. हीच आपण बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करूया. बाळूमामाच्या नावानं छान जात होते की नाही?
जर आहेस की काय लवकर कापा.
हा.
हो या सगळे पुढे या, पुढे पुढे या सगळे. हो या तिकडे या सगळे.
ए सुरेखा लाव, सुरेखा.
खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या, खूप खूप शुभेच्छा. जय बाळूमामा.
Happy birthday, happy birthday.
खावा की.
टिश्यू पेपर.
आता ह्यांना आपण दिलेलं आहे रिफ्रेशमेंट
1 2 3 स्टार्ट.
आणि हे चाललेली आहे जोडी खाली, जे आपलं देवघर आहे, बाळूमामाचं मंदिर आहे, नैवेद्य दाखवायला.
लाईट लावलेली आहे का खाली?
बोला बोला बाळू मामाच्या नावानं सांग.
जरा मागं सरका दोघं.
तर अशा प्रकारे ह्या दोघांची अशी जी ॲनिव्हर्सरी होती तो अशी झालेली आहे.
अजून नाही परफेक्ट.
जेवण वाटते आपली काकू. मेनू हे आहे.
हे बाळू मामाचं हात आहे. जय जय रघुवीर समर्थ, बाळू मामाच्या नावानं सांग.
रघुवीर समर्थ सांग. आता सगळ्यांचं जेवण वगैरे करून झालेलं आहे. चांगलं म्हणजे सेलिब्रेशन इतकं छान झालंय की खरंच मी नाही शब्दात मांडू शकत. आणि व्हिडिओ बघून तुम्हाला समजलंच असेल. आणि आता ह्यांची जराशी डान्स वगैरे मुलांना करायचा आहे, त्याच्यामुळे त्यांना डान्स वगैरे करायची तयारी सुरू आहे. आता सगळं झालेलं आहे. तर असा होता आजचा दिवस आणि असं आम्ही केलं मम्मी पप्पांची बड्डेचं, काय बड्डेचं नाही सॉरी, ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि सेलिब्रेशन कसं वाटलं हे नक्कीच आम्हाला सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
Thank you. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. बाळूमामाच्या नावाने चांगलं.